माश्या मुरकुट्या घेऊन जा गे मारबत. चाल झाला, आज बडग्याचा दिवस आहे. पजाकडे जाऊन पाहतो, पजा उठला का ना आता. अबे पजा, का झोपूनच आहे का? उठणं जायचं नाही का मारबत खेळाले? उठणं लवकर.
आला सकाळी सकाळी झोप मोडाले बहीण, मला सकाळी चांगली झोप लागते तर तुम्ही म्हणता त्याला झोप मोडाले. माशा मुरकुट्या घेऊन जा गे मारबत.
एवढ्या वेळपर्यंत झोपून राहते का बे पजा? हा, जायचं नाही का आपल्याला? अं, माशा मुरकुट्या खेळायला की जायचं आहे तिकडं पार्वती, काय म्हणते, मारबतीकडे जायचं आहे.
टोपली उपली की घ्यायला लागेल का का वडे बोंडे भेटन आपल्याला? चार घर मागा लागेल ना तेव्हाच मार माशा मुरकुट्या खेळायला भेटन आपल्याला.
हो, घेऊन घे. काय लागते संग? मग बरसाची डारगी लागते ना, एक टोपली घेऊन घे. मारबत काढून झाली आपली का मग म्हणजे आपल्याला भोजारा मागायला जावं लागते घरोघरी. मग सारं कसं भोजारा मागून घ्यायचं आणि मग खेळायला जायचं लागेल आपण.
आता पण कोणीच पुट्टे नाही आले बाबा माशा मुरकुट्या खेळाले, नाही तर आता बाई सर सकाळपासूनच येऊन पडत होते. आले वाटते, आले. ये ये राजा, ये ये राजा पजा, ये रे ये बाबा. माशा मुरकुट्या खेळून द्या बरं माझ्या घरातल्या.
माशा मुरकुट्या घेऊन जा गे मारबत.
देवा आजी काही असेल तर वडे बोंडे शिरे पाते ना का का जाऊन आम्हाला मारबतीकडे जाऊन खा लागते ना, मग तिला शेंदूर बुक्का लावा लागते.
आणि पोळ्याचा बोजाराही देऊन दे.
नात्रा भाऊ, का कायचा पोळ्याचा बोजारा देऊ रे? हा मला का मी का निंदारे जातो का? मी काही यारे कष्टाला जातो तर मला मागून राहिले पोळ्याचा बोजारा? जे बनवलं ते घेऊन जा, शिरपात आहे ते.
अहो तर तुले का म्हणजे निंदालेच गेलं पाहिजे नसं आहे का? तुले का सरकार पैसे नाही देत का? मस्त निराधार भेटते ना तुले फुकटचा. घर बसले आता भेटते तुला चांगला.
अहो सरकारचा निराधार तर भेटते तर भेटते, पण तुला लाडकी बहीणची योजना ते भेटत असेल ना हो. म्हणजे चांगले तू सहा सहा हजार रुपये दाबते म्हणायचे दोन दोन महिने महिन्याचे. अरे बकरे व बहीणचे भाड खाऊ, असं काहीच नाही भेटत मले.
पुढे राहू दे, राहू दे, तू नाटकं लावून राहिली आता. म्हणजे माहिती तू नाटक करून राहिली.
अरे एक झडती म्हणून टाका, मग मी तुला पैसे देतो ते.
पाय बरं, हो झडती की म्हणतो, पण मग तू काही म्हणू बी नको, नाही तर मग घेशील ठेंगडं धावशील माया मागं.
मन भाऊ मन मन, राजा भाऊ मन बरं.
आजी व आजी कायची केली भाजी?
हा.
आजी व आजी कायची केली भाजी?
हा.
आजीनं केली वांग्याची भाजी.
हा.
वांग्याची भाजी न गपगप शिरा, बुडी व मारते बुडा डोरा.
एक नमनगडा पार्वती हरभरा महादेव. बुंजा मा नातरू ढोकरू काही ना काही कोटचे ना कोटचे जोडते का रे? आजी तू एक वेळा होते बरं, तू एक म्हण. पायलीवर पायली चार शेराची पायली.
हा.
पायलीवर पायली चार शेराची पायली, पजाची लवर पजाले सोडून गेली.
एक नमन गडा पार्वती हर बोला हर महादेव.
अहो खेड्डुले आता देणं पैसे. मंगांपासून तर आम्ही जे म्हणता तर म्हणूनच राहिलो, तर तू तर काही हालून नाही राहिली आणि डुलून नाही राहिली, एका जाग्यावर खामटून राहिलीस तर.
दे ना आजी, का तुझीच वाट पाहिजे का आम्हाला? दुसरे घर की जायचं नाही का? एकच घर आहे का माझ्या मुरकुट्याचं का द- म्हणजे त्याच घरात माझ्या धसल्या का?
मा संडासातल्या कोण माया माशा मुरकुट्या खेदून देईन ते? संडासामध्ये घेऊन घेऊन माशा चालू राहिली माया.
कोटच्या सांगते का हो बुढे, चाललो आम्ही.
खेडुले नाही द्यायचं तर काय लिहायचं? संडास ना सुंडास सांगून राहिली. हा नसन द्यायचं तर नको देऊ ना. काय संडास हागा हागण गोदरीत नाही येतात तिथं माशा मोठे खे खेदायला पाठवून राहिलीस तर. राजा भाऊ आपल्या इज्जतीचा फालुदा झाला सांगता होता तुझ्या. मला याच्या पुढे नेलाच घेऊन तू ना तर पाय साला.
बरं बरं पजा, इज्जती तुझ्या इज्जतीचा फायदा झाला तर तू एक काम करतो, बदाम जू बदाम शेक पिऊन टाकतो एक, बस म्हणजे सीधा होऊन जातेस.
चल घराकडे चुपचाप.
आणि आपल्या यूट्यूबवरच्या सर्व फॅमिलींना, सर्व मित्रमंडळींना पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पोळा तुमचा सर्वांचा सुखी जावं. दोन नाईन्ट्या आगावच्या मारा बस आणि झोपून जा.
तसंच तुमचा सराव सोमवार खतम झाले आहे, तर तुम्ही आता कोंबडे बकरे आडवे उभे कापू शकता.
एवढंच खरं का बिना म्हणजे बिना बुऱ्याचे नको खाजा, बुऱ्या सकट खाजा.
काहून असा बोलला का?
अबे महिना झाला ना, दाता रसरस नसन करत का? चला मग मंडळी, नमस्कार.
पाहून घ्या आमचा चमत्कार.